होते, सुनीळ प्रभा ज्याची होती, अंगाचा असणारा निळवर्ण ज्याच्याकडे होता, ज्याचा देहाची कायाचा निळवर्ण होता, असा हा निळवानर भगवंताच्या जवळ गेले. आल्याबरोबर वाटलं माझा सखा आला, पाहिल्याबरोबर असं वाटावं आलिंगन घडे मोक्ष सायुज्यता जोडे, पाहिल्याबरोबर वाटावं दर्शनच घ्यावं, महाराजाच्या पायावर लोळावं, त्या ठिकाणी दिसल्याबरोबर आपल्याला आनंद प्राप्त हो. अशी मूर्ती, असं वर्तन, असं आचरण या परमार्थामध्ये लागतंय. दुसरं काय नाही तरी आपल्याकडे तर दुसरं काही नाही महाराज, बरोबर आहे का? आणि काही नलगे येत भावाची कारण फक्त भाव या, बरोबर आहे का? इतर सर्व सोडून द्यावं लागतंय. नाही तर या मार्गात येण्यासाठी बऱ्याच गोष्टी बाधा करतात. पण ही वानर मंडळी मी का सांगू लागलोय, वानराची येवणी आपण मनुष्य आहेत, मनुष्य देहीचे ज्ञान अधिक जाण पहा, आपल्याला ज्ञान आहे ते, हे ramayan आपल्या करताय. गाईच्या गोट्यात म्हशीच्या गोट्यात जाऊन वाचायचं नाहीये, ते आपला उद्धार होण्याकरताय. करणी अगर नरक अगर करणी करे तो नरका नारायण बन जाए, ही अवस्था इथं घडती महाराज. म्हणून ही पवित्र पावन भूमी या कितीतरी संत महंताची या ठिकाणी पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे. आणि इथंही रामकथा ऐकायला मिळते. या रामकथेमध्ये ही सर्व वानर मंडळी देवाचे आवडते होते आणि देवाच्या सेवेकरता आवडीनं भावे हरिनाम घेशी आणि तुझी चिंता त्याशी सर्व आहे, अशा अवस्थेनं सर्वजण हजर झाले.
सेतुबंधांची अनुव्रती याचे लिहाते छिळा तरती, हे जाणून श्री रघुपती करी अतिप्रीती नळाचे.
हे करी अतिप्रीती नळाची, अतिप्रीती करू लागले प्रभू रामचंद्र. माहित होतं पुढे हे कार्याला कोणत्या उपयोगाला येणार आहे. समुद्रावर दगड तरतेत महाराज, पण तुझ्या नामाचा महिमा तुझ न कळे मेघ श्यामा. निळाच्या हाताने दगड तरणार हे रामाला माहित होतं, पण रामाने एक वेळेस असणारा प्रयत्न करून बघितला, टाकला खडा खाली गेला, टाकला खडा खाली गेला. पाठीमाग हनुमानजी होते, तिसरा टाकल्यावर बुडल्यावर बघितलं, म्हणले हनुमानजी, हा म्हणले मी पहिल्याच खड्याला आलतो. आणि कसं आहे काय द्यावा म्हणले वेडेपणा आहे तुमचा, तुम्हाला कळत नाही. अहो तुमच्या हातून जो सुटला तो कसा वाचल? देवाच्या हातून सुटल्यावर पुन्हा त्याला कुणी वाचवणार आहे का विश्वात या? त्याच्यामुळे म्हणले तुमच्या नामानं दगड तरतेत, तुमच्या हाताने नाही रामा, तुमचं नाम कामाचं आहे, म्हणून तुझ्या नामाचा महिमा तुझ न कळे मेघश्यामा. तुमच्या नामाची महती तुम्हालाही कळत नाही, या नामाची महती देवाधिकाला सांगता आली नाही, आपल्याला काय सांगता येईल? एवढं हे नाम आहे आणि हे नाम घेण्याकरता प्रभूच्या सेवेमध्ये जावं लागतंय. रामाने विचार केला याच्या हातून पुढचं कार्य होणार आहे, म्हणून अतिप्रीती केली, आवडीनं भेट दिली आणि काय केलं,
नामे निळवणी निळ कास घातिले सुजळ, सहस्र कोटी दळ घेऊन तत्काळ तो आला.
घेऊन तत्काळ तो आला. सहस्र कोटी दळ, हजारो वानर सैन्य त्या ठिकाणी, हजारो कोटी वानर सैन्य म्हणले.
ज्यांनी म्हणले काचाप्रमाणे ज्यांना निळवर्ण धारण केला होता, अशी सर्व वानर मंडळी होती. आणि ती सर्व वानर मंडळी त्या ठिकाणी हजर झाले घेऊन प्रभूच्या कार्याकरता. रामाचं कार्य आहे, त्याच्यामुळे आनमान नाही त्या ठिकाणी, मागं पुढं नाही, उद्या परवा नाही. कल करे सो आज कर, आज करे सो अभी कर, और अभी करे सो तुरुत कर. आपण म्हणतो बघू ना, तर शनिवारी ramayan चालू आहे, काय फरक पडतोय, पुन्हा कधी पुन्हा कधी पुन्हा नाही महाराज, कारण घडी घडी काळ वाटियाची पाहे अजूनही किती आहे अवकाश. आणि म्हणून म्हणले क्षणक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भव सिंधू, नाशिवंत देह जाणारे सकळ आयुष्य खातो काळ सावधान. हा विचार वानर मंडळीने केला आणि म्हणून प्रभूच्या कार्याकरता धावून आले, सर्वजण सज्ज झाले आणि काय केलं, झाले असल्या पाठ.
सुग्रीव दळांचा दळपती नीलदुर्धर प्रताप शक्ती तेने येऊनी विनंत व्रती श्री रघुपती वंदिला.
श्री रघुपती वंदिला तेने येऊनी विनय वृत्ती, नम्र झाले महाराज त्या ठिकाणी.
वाचक सावता बाबा महाराज येवतेकर,
एवढी शूरता होती, वीरता होती, परंतु त्या ठिकाणी असणारी नम्रता धारण केली आणि नम्रता धारण करून प्रभूला त्या ठिकाणी साष्टांग प्रणिपात केला, दंडवत घातला, हात जोडले आणि त्या ठिकाणी आपले सर्व संवाद पुढे प्रभू रामचंद्राबरोबर जे करणार आहेत ते पुढचे असणारे सूचक येतील आणि सांगतील.
सूचक बारीकराव महाराज चौरे, रामा महाराज मुंडे कोटरकर.
प्रभो रामचंद्र भगवान, पवनसुत हनुमान महाराज. लय कालवा करतात मोठे ना, गजर तरी करा ना एक बार. प्रभो राम.
की जय.